35 SANGLI. कष्टकऱ्यांच्या राज्यासाठी मोदींना साथ द्या, संजयकाका पाटील. सांगलीत कष्टकऱ्यांचा मेळावा. दिल्लीत मोदी, सांगलीत काका, मेळाव्यात दिल्या घोषणा. भाजीपाला, फळविक्रेते, छोटे दुकानदार, व्यापारी, फेरीवाले यांना बळ देण्याचं काम भाजप सरकारनं केले. 10 वर्षापूर्वी आलेले कष्टकऱ्यांचं राज्य पुन्हा यावं यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना साथ द्या, असं आवाहन SANGLI लोकसभा मतदारसंघातील भाजपा महायुतीचे उमेदवार खासदार संजयकाका पाटील यांनी केले. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सांगलीत भाजप किसान मोर्चाचं प्रदेश उपाध्यक्ष युवा नेते पृथ्वीराज पवार यांच्या नेतृत्वाखाली SANGLI शहरातील छत्रपती शिवाजी महाराज मंडई येथील भाजीपाला, फळविक्रेते, छोटे दुकानदार, व्यापारी, फेरीवाले, ST कामगार, हमाल, शेतमजूर या कष्टकऱ्यांच्या मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी संजयकाका पाटील बोलत होते. ते पुढे म्हणाले, कष्टकऱ्यांच्या घामाच्या घरातून होणाऱ्या ऊर्जेतून देश चालत असतो. देशाची खरी शक्ती कोण असेल तर शेतकरी आणि कष्टकरी आहेत. माजी आमदार संभाजी अप्पा पवार यांनी या भाजीपाला, फळ विक्रेते, छोटे दुकानदार, व्यापारी, फेरीवाले यांच्यासाठी मोठा संघर्ष केला आहे. त्यांना स्वाभिमान शिकवला आहे. ती परंपरा पृथ्वीराज पवार चालवत आहेत. भारतीय जनता पार्टी हा पक्ष कष्टकऱ्यांच्या कामाचा आणि घामाचा सन्मान करणारा पक्ष आहे. गेल्या 10 वर्षात या वर्गासाठी मोदीजींनी अनेक योजना राबवल्या आहेत. त्यामुळे निश्चितपणे आपण सर्वजण मला म्हणजे मोदींना मत देऊन तिसऱ्यांदा भाजपा प्रणित सरकार आणणार आहात, याचा मला विश्वास असल्याचं संजय पाटील यांनी विश्वास व्यक्त केला. यावेळी दुकानदार, विक्रेते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. Bureau report, SBN Marathi, Sangli.